आदरणीय नरके मॅडम.
पहा की ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण आता आलेला आहे की अतिशय गोड कार्यक्रम, की जो आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम असतो, की जसं एखादं वाक्य पूर्ण करण्यासाठी आपण त्या वाक्याच्या शेवटी पूर्णविराम देतो, त्याच पद्धतीने एखादा कार्यक्रम आपल्याला संपवायचा असेल तर शेवटी आभार प्रदर्शन हे करावंच लागतं. तर आभार प्रदर्शन करण्याच्या अगोदर 2च मिनिटामध्ये मला फक्त गद्रे सरांविषयी आणि कांबळे सरांविषयी मी फक्त 2 मिनिटं घेणार आहे. तर कैसे बताऊं, कैसे बताऊं कि कैसे बिखर गए वो लम्हे, कैसे बिखर गए वो लम्हे, कुछ पता भी नहीं चला की कसे हे दिवस निघून गेले. की गद्रे सरांचे एवढे 32 वर्ष, कांबळे सरांचे 32 वर्षाची सेवा या ठिकाणी झालेली आहे. प्राचार्य कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण गद्रे सरांकडे पाहिल्यानंतर कळतं. गद्रे सरांविषयी फक्त दोनच शब्दामध्ये मी गद्रे सरांचं वर्णन करणार आहे. हसून पाहावं, रडून पाहावं, जीवनाकडे नेहमी डोळे भरून पाहावं. हसून पाहावं, रडून पाहावं, जीवनाकडे नेहमी डोळे भरून पाहावं. काहीतरी द्यावं, काहीतरी घ्यावं, गेल्यानंतरही आपलं नाव कोणीतरी काढावं आणि असं काहीतरी कार्य आपण करावं. आणि असंच कार्य आमचे सर्वांचे मार्गदर्शक, कुशल प्रशासक आणि अतिशय प्रेमळ वृत्तीचे प्राचार्य गद्रे सर यांनी केलेलं आहे. खरंच सरांना मी शतशः शुभेच्छा देते पुढील आयुष्यासाठी. तसेच आपले दुसरे सत्कार मूर्ती आदरणीय कांबळे सर, कला अध्यापक म्हणून त्यांनी 32 वर्ष सेवा केली. आत्ताच निकम सरांनी बोलता बोलता सांगितलं की कला अध्यापक म्हटल्यावरती त्याच्या त्याच्याच विश्वामध्ये तो असतो. तर कांबळे सर हे अतिशय मितभाषी, पण अतिशय प्रेमळ वृत्तीचे, कधी कुणाला दुखावणार नाही, पण कायम हसतमुख असणार. सरांसाठी फक्त एकच वाक्य मी बोलणार आहे की जीवन ही एक रांगोळी आहे, त्यात रंग भरायचं काम आपल्याला करायचं असतं. जीवन ही एक रांगोळी आहे, त्यात रंग भरायचं काम आपल्याला करायचं असतं. रांगोळीत जर चांगले रंग भरले तर ती रांगोळी सुशोभित दिसते, जर चांगले रंग नाही भरले तर ती रांगोळी चांगली दिसत नाही, कुरूप दिसते. पण कांबळे सरांनी त्यांच्या या 32 वर्षाच्या सेवेमध्ये चित्रकलेसारख्या विषयामधून चित्रामध्ये तर चांगले रंग भरलेच, परंतु विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये सुद्धा या 32 वर्षाच्या सेवेमध्ये अतिशय सुंदर रंग भरून विद्यार्थ्यांचं जीवन हे सुशोभित करण्याचं काम कांबळे सरांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे कांबळे सरांसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
तर आता हत्ती गेलेला आहे आणि शेपूट राहिलेला आहे, तर त्या शेपटाला मी सुरुवात करणार आहे की आभार प्रदर्शनाला. तर मान्यवर भरपूर आहेत, सर्वांचाच नामोल्लेख करणं शक्य नाहीये, कारण तुम्ही तुमची जी परिस्थिती पाहता फार चुळबुळ चालू आहे आणि त्याच्यामुळे वेळेअभावी सर्वांचा नामोल्लेख या ठिकाणी करता येणार नाहीये, कारण कार्यक्रम जरी आपला असला तरी वेळ आपली नसते. त्याच्यामुळे वेळेचं भान ठेवून कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आपल्याला लाभलेले आहे शाळा समितीचे चेअरमन शिरीष कुमार बर्मेचा, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आमचे सर्वांचेच मार्गदर्शक, अभ्यासू व्यक्तिमत्व गुरुवर्य नंदकुमार निकम सर, तसेच आजचे सत्कारमूर्ती कांबळे सर, प्राचार्य गद्रे सर, सर्वच संस्थेचे विश्वस्त मंडळी, जिल्हा परिषदेच्या सदस्या कुसुमताई मांढरे असतील, बांदलताई असतील, सगळे शिक्रापूर ग्रामपंचायतीची सर्व बॉडी असेल, सरपंच, त्याच्यानंतर उपसरपंच असतील, माजी आजी सर्वच, त्याच्यानंतर तुमचे मुख्याध्यापक संघाचे सर्वच सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत, माजी मुख्याध्यापक सर्व शाखांमधून या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचाही मी प्रशालेच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करते. आणि माझे सर्व सहकारी शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी आणि ज्यांनी हा कार्यक्रम अतिशय शांततेत या ठिकाणी ऐकलेला आहे असे माझे सर्वच विद्यार्थी मित्र यांचंही मी प्रशालेच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करते. आणि शेवटी जाता जाता फक्त सरांसाठी, दोन्ही सरांसाठी एक शुभेच्छापर संदेश देणार आहे. या ठिकाणी भाऊ राऊते व आचार्य टीम यांचेही मी या ठिकाणी आभार व्यक्त करते आणि एक शुभेच्छा संदेश. उगता हुआ सूरज दुआ दे आपको सर, उगता हुआ सूरज दुआ दे आपको, खिलती हुई कलियां खुशबू दे आपको, हम तो कुछ देने वाले के काबिल नहीं है, देने वाला हजार खुशियां दे आपको, देने वाला हजार खुशियां दे आपको. धन्यवाद.